ही घट घालायच्या दिवशी अशी रांगोळ काढायची आहे. ही हळदी कुंकू तिला लावायचे आहे. घट घालायची स्थापना चालू झालेली आहे. ही घटाला आपली माती आपल्या शेतातली आणलेली आहे. ही केळीच्या पान ठेवलेले आहे. ही चालू झालेले आहे. आता घालण्याची व्यवस्था आहे. ही पहिले शेंगदाणे टाकायचे, ही दुसरे हरभरे त्यामध्ये टाकायचे, ही पुन्हा धने टाकायचे, पुन्हा ही मका टाकायचे, पुन्हा ही ज्वारी टाकायचे. ही सगळे असे मिसळून घ्यायचे. त्याच्यात ही सगळं मिसळून घेण्याचे पाहिजे. आता हरभरे हे सगळं मिक्स करून घेणे. ही सारे हलवून घेणे. आता ही सगळे हलवून घ्यायचे. आता हे हलवून घ्यायचं झालेलं आहे. आता ही कळस ठेवायचा. आता ही ह्याच्यात भरून घ्यायचे. आता ही माती टाकून घ्यायची आहे. आता ही माती झालेली आहे सगळी टाकायचं गटाचं ठेवून घ्यायला चालू आहे. ही विडे कळस करायचा आहे याचा.
ही पानं ठेवून घेतलेले आहे. नंतर आता पानं एवढ्या ठेवून घेतल्यानंतर आता नारळ ठेवायचे आहे. हे नारळ ठेवून घेतलेला आहे. ही आता घट सगळं झालेलं आहे. ही व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. हळदी कुंकू लावायचे आहे. पाणी टाकून घेतलेले आहे. त्याला हळदी कुंकू लावायचे आहे ह्या नारळाला. आता यानंतर ह्याला तांदूळ लावायचे आहे. ह्यानंतर माळ बांधून घ्यायची आहे ह्याला. त्यानंतर माळ बांधून घेतलेली आहे. ही माळ बांधून घेतलेली आहे. ही आता सगळं असं ठेवून घेतलेले आहे. ही अगरबत्ती लावलेली आहे, चालू आहे. आरती चालू झालेली आहे आता. ही अगरबत्ती लावायची आहे घटाला. ही देवी स्थापना झालेली आहे. घटस्थापना बघू, घटस्थापना झालेली आहे. ही साखरेचा नैवेद्य लावलेला आहे. हे नारळ फोडून घेतलेला जाईल. नारळ फोडून ठेवल्यानंतर ही पान सुपारीचा विडा ठेवला जाईल देवीला. त्यानंतर घटस्थापना झाली आहे. अगरबत्ती लावलेली आहे. ही देवी करता पाणी ठेवलेले आहे.